कुरुंदवाड शहरामध्ये येथील शिवतीर्थ येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास दुग्धाभिषेक करून शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा गगनभेदी जयघोषानं शिवतीर्थ शिवमय करून टाकला. शहरांमध्येही ठिकठिकाणी शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रफुल्ल पाटील, अमृत चोपडे, नितेश आंबी, मंदार पाटुकले, अमृत चोपडे, गौतम पाटील, भैया तोडकर, महेश जानवेकर, पवन पवार, अक्षय शिंदे, किशोर बुरुड तसेच मीनाक्षी पवार, कविता पवार, कलावती पवार आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.